एमके फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे यांचा प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. एमके फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे हे आज गुरुवार रोजी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत मोठे शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला असून यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार दिलीप माने, उमराणीचे महादेव बहिरगोंड सावकार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, विजयकुमार हत्तुरे, माजी सरपंच श्रीशैल पाटील, युवराज राठोड, नंदकुमार पवार, अशोक देवकते, गणेश डोंगरे, धर्मराज पुजारी, महादेव दिंडोरे, राधाकृष्ण पाटील, योगीनाथ दिंडोरे, सिद्धगोंड मुडवी, तिरुपती परकीपडला यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकाऱ्यांसह महिलांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकेत अशोक निंबर्गी यांनी श्री कोगनूरे यांची गत लोकसभेच्या निवडणुकीत जय सिद्धेश्वर यांचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले. पक्षप्रवेशानंतर महादेव कोगनूरे म्हणाले की, महादेव बहिरगोंड सावकार यांनी मला काँग्रेसमध्ये येण्याचा आग्रह केला. सामाजिक कामाला राजकारणाचा जोड असणे महत्त्वाचे असल्याचे आमदार प्रणितीताई शिंदे यांनी राजकारणात येण्याचा आग्रह केला. सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे बघून काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय घेतल्याचे सांगून ताईंना खासदार करण्याची शपथ घेऊन काँग्रेस भवनामधून बाहेर पडणार असल्याचे सांगितले.
शहराध्यक्ष काँग्रेस कमिटीचे चंद्रभाऊ नरोटे, प्रकाश यलगुवार साहेब, प्राध्यापक साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि सर्व सोलापूरची सुद्धा जनता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. दक्षिण सोलापूरचं नेतृत्व शिंदे साहेब केले होते. मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी दक्षिण नेतृत्व केलं, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. एकदा जोरदार टाळ्या आपण शिंदे साहेबांसाठी आपण करूया. पाटील साहेब, धन्यवाद. यानंतर या ठिकाणी जोरात आहे, एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया त्यांना. असो. यानंतर ज्या क्षणाची आपण सगळे वाट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश करून या ठिकाणी आमदार प्रणिती शिंदेला खासदार करण्यासाठी एका बहिणीला एका भावाने पाठिंबा दिलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. अगर जिंदगी है तो ख्वाब है, ख्वाब है तो मंजिल है, मंजिल है. तुम्हा सर्वांचे लाडके युवा नेते आमच्या की आपण आज काँग्रेस भवन मध्ये आलेलो आहोत. 1885 पासून इतिहास
काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश स्वीकार करायचा आहे.
नरेंद्र मोदीची सभा आपल्या सोलापूरमध्ये झाली तर त्यांना महाराष्ट्रातले विशेष करून सोलापूर जिल्ह्यातले लोक मिळाले नाही, तर कर्नाटकातून लोक त्यांना आणावं लागले. महादेवजी कर्नाटकातून लोक आणली. आणि अशी ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीला आपण समजलं. आणि मी महाराष्ट्राकडे सगळीकडे फिरत असताना जे काही चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे, महाविकास आघाडीच्या 48च्या 48 जागा निवडून येतील, कारण की लोकांनी निवडणूक हातात घेतली. शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, या राज्याच्या तरुणावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, या राज्याच्या गरीब माणसावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, या राज्याच्या मध्यमवर्गीयावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आणि सातत्यानं नरेंद्र मोदी जे खोटं बोलतात आहे, प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसून सुद्धा ते सातत्यानं खोटं बोलतात आहेत. परवा एका टीव्हीला इंटरव्ह्यू दिला, भगिनी जास्त आहे तिथं मी सांगतोय, कोगनूरेजी, त्यांनी एका टीव्हीला इंटरव्ह्यू देताना सांगितलं की गेल्या 10 वर्षामध्ये या देशातली महागाई रोखण्यामध्ये मला यश आलं. काय बोलले ते? या देशातली महागाई रोखण्यामध्ये मला यश आलं. खरं बोललं की खोटं बोललं? तुम्ही सांगा भगिनी, खरं बोललं की खोटं बोलले? म्हणजे प्रधानमंत्री पदावर असलेला माणूस या पद्धतीने खोटं बोलू शकतो. 10 वर्षामध्ये आभाळा नाही आभाळाच्या पार महागाई घेऊन गेलं, सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल केलं. आणि तरी नरेंद्र मोदी टीव्हीला इंटरव्ह्यू देताना सांगतात की आम्ही महागाई रोखण्यामध्ये यशस्वी झालो. शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करून टाकलं, तरुणांच्या 6 पिढ्या बर्बाद केल्या, तरीही त्यांना काही नाही. आपल्या सोलापूरला आले की त्यांनी महाराष्ट्रात आले की हिंदू मुसलमान, हे जात ते जात, या पद्धतीची व्यवस्था निर्माण करणं माणूस, कारण की आपल्याला जे काही आपला धर्म शिकवतो तो धर्म आपल्याला माणुसकी शिकवतो. आपल्याला धर्म कधीच आपल्याला कोणाचा द्वेष करायला शिकवत नाही. पण स्वतःला हिंदूचे ठेकेदार समजणारी लोक जेव्हा माणसांमध्ये जातात, माणसाला माणसं तोडण्याची काम कर, परिवाराला तोडण्याचं काम करतात, तो हिंदू धर्म नाही. हिंदू धर्माच्या बद्दलचं बोलण्याचा अधिकार सुद्धा भाजपला नाही. पण ज्या पद्धतीने खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं, ही परिस्थिती जी निर्माण झाली आणि म्हणून महादेव कोरंगले सारखे मी अनेक लोकांना पाहिलं, स्वतःसाठी श्रीमंत होणारी लोक पण पाहिली, श्रीमंतीची होड लागणारी लोक पाहिली, दुसऱ्याचे गळे कापून पैसा गोळा करणारी लोक पाहिली. पण ज्या समाजाने मला मोठं केलं, ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला, तिथलं कर्ज, त्या समाजाचं कर्ज फेडणे हे माझं दायित्व आहे. आणि जसं आई वडिलाचं ऋण फेडण्याची प्रत्येकाचं जी जबाबदारी असते, त्याप्रमाणे महादेव कुरुंगलेजी आपल्या पैशातून आपल्या समाजातल्या परिसरातल्या लोकांच्या मुलामुलींना शिकवण्याची व्यवस्था करतात, आपल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करतात. असा दान पुण्य करणारा व्यक्ती कमी वयात, आता वयच किती आहे त्यांचं, या कमी वयामध्ये महादेव कुरुंगलेजी ज्या पद्धतीचा उच्चांक आपल्या मेहनतीच्या पैशानं, काही कोणाचे गळे कापून नाही, अदानीनं जसे गळे कापून त्या नरेंद्र मोदीनं त्याला पैसे दिले तुमचे आमचे काढून, याने आपल्या मेहनतीनं पैसा उभा केला आणि पैसा उभा करून आपल्या समाजाला माझं देणं लागतं, माझ्या परिसरातल्या लोकांना देणं लागतं, माझ्या समाजातले जे तरुण लोक आहेत त्या तरुण पोरांना सुद्धा उद्योजक बनवण्याचं स्वप्न बघणारा आणि कृतीमध्ये उतरणारा आज एक कार्यकर्ता काँग्रेसमध्ये सामील झाला, त्याचा सगळ्यात जास्त मनापासून आनंद मी प्रदेश अध्यक्ष म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून मी महादेवजी, आपण ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्या त्या अपेक्षेमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो. पण दक्षिण सोलापूर निवडणूक जी आहे, दक्षिण विधानसभा जी आपली सोलापूरची आहे, त्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देतो आहे, तुमच्या अनेक सोबत्यांना देतो आहे. मला त्या ठिकाणी कमीत कमी 60 ते 70 हजाराचं मताधिक्य प्रणितीताईला मिळालंच पाहिजे, ही जबाबदारी आपली. आणि मला विश्वास आहे की आपण ज्या पद्धतीनं माणूस म्हणून समाजाची सेवा इतके वर्ष केली, तुमच्या हाकेला लोक साथ देतील, तुमच्या लहान बहिणीला प्रणिती शिंदेला तुमच्या हाकेला हो देऊन तिला आशीर्वाद देतील आणि येत्या 7 तारखेला पंजा या चिन्हाला मतदान करून प्रणिती शिंदेला सगळ्यात जास्त मताधिक्यानं या सोलापूर मतदारसंघात.
आपण जरूर पाठवाल ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कार्यक्रम खूप आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न घेता पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शिवा संघटनेचे सगळे पदाधिकारी जे आहेत त्यांचंही स्वागत करतो. मी सांगितलं महादेव आणि शिव एकच आहे. मी स्वतः शिवभक्त आहे, मी स्वतः शिवभक्त आहे. राहुल गांधी सुद्धा शिवभक्त आहे. राहुल गांधींनी तर तुमचा धर्म स्वीकारला. राहुलजी यांच्या धर्मात स्वीकारून घेतलं त्यांनी. तर मी मुद्दाम सांगितलं की मी स्वतः महादेव, मी भगवान शिवजीचा भक्त आहे. त्यामुळे आपण एकाच परिवाराची लोक आहोत. ही जातपातीचं नाही, आपण एकच आहे. आमचा DNA Shinde साहेब, आमचं राहुल गांधीचं यांचं DNA सारखंच आहे. त्यामुळे शिवभक्ताचं DNA एकच ना, शिवभक्ताचं DNA बदलू शकते का? आणि कोणी काही केलं तर तिसरी डोळे उघडले मागे पुढे पाहत नाही. आपलं DNA असंच आहे. त्यामुळे मी पुन्हा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
प्रचाराच्या निमित्तानं त्यांच्या विजापूर रोडवर गेलो होतो, तर संध्याकाळी रात्री 9च्या दरम्यान श्री कोगनूरे यांच्या घरी मी गेलो आणि त्यांच्याशी भेट झाली. आमचे राधाकृष्ण विखे पाटील, राधाकृष्ण पाटील तिथं होते आणि आम्ही चर्चा करत होतो. त्यावेळेस कोगनूरे म्हणाले की शिंदे साहेब, मला काँग्रेस पार्टीमध्ये यायचं आहे. मला सुरुवातीला वाटलं माझी गंमत करताय, तर मी राधाकृष्णजींना म्हटलं की काय खरंच आहे का हो, जरा बघा म्हटलं. नाही नाही म्हणाले साहेब, खरंच आहे, तुम्ही जर साथ दिली तर ते जॉईन होतील. आणि आज ठरलं 4 वाजता इथं त्यांचा प्रवेश ठरला होता, ठरला. आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांच्या हस्ते त्यांचा प्रवेश आज होतो आहे. एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यामधला एक मोठा अधिकारी, लिंगायत समाज, मी उल्लेख करत नाही कधी, सातत्यानं हे लिंगायत समाज लिंगायत समाज म्हणतात, म्हणून मी आता म्हणतो की हे लिंगायत समाजाचे नेते.
तर आज ते इथं आले नानासाहेब, त्यांचं खरं भाग्य आहे की प्रदेशचा अध्यक्ष इथं मिळाला त्यांच्या स्वागताला. आपल्या सगळ्यांचे बॉस. तर आमच्यासारख्याला स्वागत आनंद आहे. आणि आजपासून ते काँग्रेसच्या प्रचाराला लागतील, त्यामुळं प्रणितीचं काम जरा थोडंसं हलकं हलकं झालेलं आहे आणि ते आणखी सारखं काम करत राहतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. काल त्यांनी दिलेलं हे पुस्तक मी माझ्याकडे घरी आणलं होतं, नानासाहेबांना दाखवलं, त्यांनी अगोदरच ते पुस्तक माहिती होतं त्यांना. आणि कोगनूर साहेब इथं आले, त्यांचं स्वागत झालं. नानासाहेब आमच्या अध्यक्षांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या पक्षामध्ये स्वागत करावं.
पासून जेव्हा लोकसभेचे इलेक्शनचे म्हणजे वातावरण ढवळत असताना मला मारणाऱ्या वर्गाकडून येत होता की तुम्ही सामाजिक काम करता, सामाजिक काम करत असताना राजकारणात यावं म्हणून प्रत्येक मला मारणाऱ्या वर्ग सांगत होते. 12 एप्रिल रोजी प्रणितीताई माझ्या घरी आले आणि त्यांनी मला एकच विनंती केली, भाऊ समाजामध्ये तुमच्यासारखे निस्वार्थी मनाने समाजासाठी काम करणारे राजकारणात यायला पाहिजेत असे त्यांनी मला आव्हान केले आणि विनंती सुद्धा केली. तेव्हा मी विचार केला की आपण राजकारणात यावं, पण कुठल्या पक्षात यावं हे मी त्यावेळी काय विचार केला होता, फक्त राजकारणात यावं हे मी त्यावेळी विचार केला होता. परत 2-3 दिवसांनी समोरील उमेदवार पण येऊन गेले, त्यांनी पण विचार केले की तुम्ही पण राजकारणात यावं म्हणून. असं घडत असताना काल संध्याकाळी देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब माझ्या घरी आले आणि त्यांच्यासोबत आमचे पाहुणे महादेव सोमर सुद्धा आले आणि शिंदे साहेबांनी मला म्हणाले, तुला ताई पण सांगितलेलं, मी पण आव्हान करतो, तू चांगला आहे, समाजासाठी तू काहीतरी करत आहात, पण माझं एक तुला एक मुलगा म्हणून एक आव्हान करतो आणि आदेश देतो, म्हणले तू राजकारणात ये, तुझं नक्की भविष्य ठरवेल म्हणून मला साहेबांनी त्या दिवशी सांगितलं. मग मी रातोरात विचार केला, साहेब तुम्ही मला माझ्या पाठीशी हात मुलगा म्हणून आशीर्वाद देणार असाल तर मी उशीर करणार आहे, उद्याच्या उद्या मी काँग्रेसमध्ये प्रवेश करेन, मी काल त्यांना सांगितलं. साहेब मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो, माझ्या पाठीशी मानणारे वर्ग खूप आहेत, मी फक्त तुमच्याकडे बघून मी आज काँग्रेस प्रवेश करत आहात.
तर मी एवढंच ह्या माध्यमातून आपल्याकडून आशा व्यक्त करतो, मला मानणाऱ्या वर्गाकडून माझ्या काहीतरी अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा भंग होऊ नये एवढंच मी आपण माझ्याकडे लक्ष ठेवा, एवढंच ह्या माध्यमातून विनंती करतो. आणि नक्की आपण माझ्यावर आशीर्वाद देणार हे पण मला आश्वास म्हणजे विश्वास आहे, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि कमी वेळात आपण सगळे बहुसंख्येने उपस्थित राहिलात, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि ह्या माध्यमातून आवाहन सुद्धा करतो, आपल्याला ताईंना संसदेत पाठवायचं म्हणजे काय म्हणतो शपथ घ्यायचं आज. कारण आता निंबर्गी सरांनी मागे सांगितले, गेल्या 5 वर्षापूर्वी मी कोणाचा माईक घेतलं होतं त्यावेळी आज म्हणजे माईक घेतलं होतं ते बरोबर संसदेत पोहोचले. आज सुद्धा मी माईक घेतो, संसदेत ताई पोहोचले पाहिजे म्हणून. कारण ताई माझ्यासारखं जनतेत फिरणार आहेत, गरिबांची अडचण समजून घेणारे ताई आहेत, शेतकऱ्याचे तळमळ त्यांना समजताय, शेतकऱ्याबद्दलचे विचार संसदेत मांडू शकतात. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून ताई जास्ती मताने निवडून यावं ह्याप्रमाणे आपण सगळ्यांनी मदत करावी आणि आपण प्रयत्न करावे ह्या माध्यमातून एवढं सांगतो. आणि ह्या साहेबांना नक्की सांगतो, दक्षिण सोलापूरमधून जास्तीत जास्त मतांनी लीड देऊन एवढंच मी ह्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो. खरं तर मला जास्त बोलता येत नाही सर, आज पटोले साहेबांनी आपण बसल्या म्हणून एवढं तर शब्द येऊ लागले, फक्त मी काम करू शकतो पण बोलू शकत नाही, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. आणि तसं जर म्हणा, गेल्या 4 वर्षापूर्वी नाना पटोले साहेब बॉम्बेमध्ये मी जेव्हा भेटलो त्यावेळेस मला म्हणाले, काँग्रेस तुझ्यासाठी चांगला पक्ष आहे, मी तुझ्या पाठीशी राहीन, तू ये म्हणून 4 वर्षापूर्वीच बोलले होते. पण आज आम्हाला स्वप्नात पण माहित नव्हता पटोले साहेबांच्या हस्ते आपलं म्हणजे पक्षप्रवेश होईल म्हणून, पण ते देवाने लिहून ठेवलं होतं की महादेवचा पक्षप्रवेश पटोले साहेबांच्या हस्ते होईल म्हणून आज लिहून ठेवलं होतं, म्हणून ते स्वतः आले इथं. तर मी जास्त बोलणार नाही, साहेब पण बोलणार आहेत.